नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्य पाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही व्हेज बर्गर, चीज बर्गर खाल्लाच असेल, पण कधी उपवासाचा बर्गर खाल्ला आहे का? ऐकूनच तुम्हाला वेगळं वाटत असेल. तर चला तर आपण आता उपवासाचा बर्गर बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण उपवासाच्या बर्गरचा पाव तयार करून घेऊया. इकडे त्यासाठी साहित्य आहे. एक कप राजगिऱ्याचं मी पीठ घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, तूप घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर आपण आता उपवासाचा बर्गरचा पाव तयार करून घेऊया. इकडे बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता एक कप राजगिऱ्याचं पीठ आहे ते घालायचं आहे. तुमच्याकडे राजगिऱ्याचं पीठ नसेल तर तुम्ही साबुदाणा पीठ पण वापरू शकता. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक मी उकडलेला बटाटा असा किसून घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण काळी मिरी पावडर घालायची आहे व तूप घालायचं आहे. मी साहित्यामध्ये काळी मिरी पावडर दाखवली नाही, विसरले. आपण आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर हाताच्या साहाय्याने मिक्स करून या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपण आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालणार आहोत. मिश्रणाचा आपल्याला सॉफ्ट डो तयार करायचा आहे. बघू शकता तुम्ही. तुम्ही ह्याच्यामध्ये दही पण घालू शकता मिश्रणामध्ये. बघू शकता असा डो तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर असा गोळा करायचा आहे व असं थापून घ्यायचं आहे. सोपी प्रोसेस आहे ही, जास्त काय त्याला मेहनत करायला लागत नाही. बघू शकता तुम्ही, असं फक्त थापून घ्यायचं आहे. आपला पाव तयार झालेला आहे. आपण आता हा शॅलो फ्राय करून घेऊया. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता तूप घालणार आहोत. असं तूप घालून घ्यायचं आहे. जो आपण राजगिऱ्याचा पाव तयार केलेला तो घालायचा आहे फ्राय पॅनमध्ये. बघू शकता तुम्ही, मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता, आपण आता हे दुसऱ्या बाजूने शेकून घेणार आहोत मस्तपैकी असे. बघा कसा कलर आलेला आहे.
शेकायला पण वेळ लागत नाही, लगेच शेकून होतात. बघू शकता आपले उपवासाचे बर्गरचे पाव तयार झालेले आहेत. बघू शकता तुम्ही. उपवासाच्या बर्गरचा पाव तर तयार करून झाला. आपण आता उपवासाची हिरवी चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी आपण साहित्य बघून घेऊया. इकडे मी कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर पुदिना, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, काळी मिरी पावडर घेतलेले आहे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लिंबाचा रस घेतलेला आहे. चला तर आपण आता उपवासाची हिरवी चटणी बनवून घेऊया. इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता कोथिंबीर व पुदिना घालून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये मिरची घालणार आहोत, शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर जिरं घालायचं आहे, लिंबाचा रस घालायचा आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे व थोडंसं पाणी घालून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. मस्तपैकी अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, अशी पेस्ट झाली पाहिजे. मस्तपैकी अशी उपवासाची हिरवी चटणी आपली तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता उपवासाची बटाट्याची टिक्की तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण आता पहिलं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे इकडे इकडे मी तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. त्यानंतर दोन चमचे राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. त्यानंतर जिरं आणि मिरची मी अशी ठेचून घेतलेली आहे व चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर आपण आता बटाट्याची टिक्की बनवायला सुरुवात करायची आहे. इकडे बाउलमध्ये असे मी बटाटे आहेत ते असे किसून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, तुम्ही मॅश पण करू शकता बटाटे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आहे तो घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मिरची आणि जिरं त्याचा ठेचा केलेला आहे तो सुद्धा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता काळी मिरी पावडर आहे ती घालून घेणार आहोत.
त्यानंतर राजगिऱ्याचं पीठ घालायचं आहे, जेणेकरून टिक्कीची बँडिंग आहे ती चांगली होईल. आवश्यकतेनुसार पीठ घाला. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण आता ह्याच्या छोटे छोटे टिक्की तयार करणार आहोत. बघू शकता, असं त्यांना टिक्कीचा आकार द्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, असा टिक्कीचा आकार द्यायचा आहे. बघू शकता. त्यानंतर इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता एक चमचा तूप घालणार आहोत. तूप आपलं चांगलं वितळवायचं आहे आपल्याला. बघू शकता, आपण आता बटाट्याची टिक्की त्याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही तेलामध्ये फ्राय केलं तरी चालेल. बघू शकता तुम्ही. आपण आता दुसऱ्या बाजूने शॅलो फ्राय करून घेऊया. बघू शकता आपली बटाट्याची टिक्की तयार झालेली आहे मस्तपैकी अशी. आपण आता उपवासाचा बर्गर आहे तो असेंबल करून घ्यायचा आहे. असा राजगिऱ्याचा पाव केलेला आहे तो ठेवायचा आहे. त्यानंतर जी आपण हिरवी चटणी केलेली आहे ती त्याच्यावरती लावून घ्यायची आहे अशी. बघू शकता तुम्ही. त्यानंतर जी आपण टिक्की केली होती बटाट्याची ती त्याच्यावर लावायची आहे. त्यानंतर मी इकडे वेफर घेतलेले आहेत बटाट्याचे, ते असे लावून घेतले. त्यानंतर काकडी लावून घ्यायची आहे, काकडीचे स्लाइड्स व राजगिऱ्याचा पाव केलेला आहे तो लावून घ्यायचा आहे. बघू शकता आपला मस्तपैकी असा उपवासाचा बर्गर तयार झालेला आहे. माझी ही उपवासाचा बर्गर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.